सो ही एक कळकळीची विनंती सुरुवातीला सगळ्यांसाठी. आणि त्याच्यानंतर कळकळीची विनंती आहे की जे रस्त्याचं खोदकाम काढलेलं आहे, हा पूर्ण I think मुंबईभर सगळीकडे आहे, कारण मी जिकडे जाते मुंबईत तिकडे सगळीकडे मला हे दिसतंय.
वाव.
म्हणजे साधारण डोंबिवलीत सुद्धा माझ्या घरी, माझं डोंबिवलीला घर आहे, सो तिकडे सुद्धा सगळीकडे खोदून ठेवलेलं आहे.
बरं, ते का खोदतायत ते तर मुद्दा माहित नाही.
हा, ह्याचं आम्हाला काहीही कारण माहिती नाहीये. म्हणजे बरोबर आहे.
म्हणजे ठीक आहे, सिमेंटचे रस्ते पाहिजेत वगैरे सगळ्या गोष्टी मान्य. अरे पण तो रस्ता ऑलरेडी चांगला आहे, नका खोदू त्याला, ऑलरेडी व्यवस्थित रस्ता आहे.
हा एक किस्सा आहे खरं तर. म्हणजे मी जिथे राहते आत्ता तिकडे साधारण मागच्याच्या मागच्याच वर्षी गल्लीचं काम काढलं होतं त्यांनी, कारण त्यांना सिमेंटीकरण करायचं होतं एका बाजूचं, जे त्यांनी केलं. मग आता मागच्या वर्षी त्यांनी पुन्हा त्या गल्लीचं काम काढलं, कारण दुसरी बाजू त्यांना करायची होती. आणि मग आत्ता रिसेंटली परत दोन्हीकडे बाजू पूर्ण रस्ताच खोदला त्यांनी. का? तर त्यांना पुन्हा तो रस्ता बनवायचा होता. म्हणजे मला पचलंच नाही खरं तर की का का काय कारण आहे बरं.
बरं, ज्या एरियाबद्दल ती म्हणते त्या दोघी जणी त्याच एरियात राहतो.
<laughs>
सो बेसिकली इन कांदिवली. तर कांदिवलीमध्ये बघायला गेलं तर सगळ्या गल्ल्या म्हणजे खोदून ठेवल्यात.
हा नाही, सगळ्या गल्ल्या
एक तर अख्खं ते रिडेव्हलपमेंटला निघालंय तो एरिया, त्यामुळे असं झालंय की आम्ही उतरायचं की नाही उतरायचं खाली.
हो. आणि नाही, आणि ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम हा होतो आहे की जर तो रस्ता खणलेला आहे, जर पुढचा रस्ता बंद आहे, तर आधी एका पॉइंटला कुठेतरी बॅरिकेड पाहिजे, कुठेतरी तुम्ही काय म्हणतो की साईन हवी, फलक हवा की बाबा पुढचा रस्ता बंद आहे. तर ते काही नसतंच आपल्याकडे.
You know where I stay, ठीक आहे.
आणि
तीन गेट्स आहेत. सो शेवटच्या गेटवर मोस्टली मी जवळ असल्यामुळे बाहेर पडते, ते विंग मला जवळ आहे. सो त्या गेटला खोदलंय आणि नंतर ती मला कामगार दिसलेच नाही, because मला स्कूटी पार्क करायची. म्हटलं आता इथे नाही करणार कारण की ते खोदकाम चालू आहे, परत ते काढतील वगैरे. म्हटलं इथे नाही पार्क करत. तर वॉचमॅन म्हणाले की नाही, तुम्ही पार्क करू शकता. म्हटलं का? नाही, ते गेले, ते आता येणारच नाही आहेत 15-20 दिवस, कारण की त्यांना पगार दिलेला नाही आहे.
म्हणजे
सो त्यांनी ते तसंच ठेवलं. म्हटलं आता हे खोदलेलं असंच ठेवलं, म्हणजे आपलं गेट खोदून ठेवायचं होतं.
इवन माझीच मावशी त्याच बिल्डिंगमध्ये राहते, तुलाही माहिती आहे.
Yes yes yes.
आणि अचानक रात्री 1-1:30 वाजता ड्रिलिंगचा आवाज सुरू झाला रस्त्यावर. त्यांना काही कळेच ना. त्यांनी खिडकीतनं बघितलं तर बाहेर रस्त्यावर, मेन रोडवर, तिथे त्या गल्लीचं जे काम चालू आहे ते खणायला घेतलं होतं त्यांनी रात्री 1:30 वाजता. म्हणजे लोकांना काही झोप असते किंवा सिनियर सिटीजन्स आहेत, लहान बाळं आहेत घरामध्ये, ह्याचं काहीच नाहीये का? मान्य आहे तुम्हाला रात्री काम करावं लागतं कारण दिवसा आपल्याकडे वर्दळ असते सगळं, पण मग रात्री 1:30 वाजता ड्रिलिंग, म्हणजे मला हे काहीच कळत नाही. तर ही माझी विनंती आहे की हे म्हणजे काय चालू आहे? हा किती दिवस आपल्याला इन्कन्व्हिनियन्स आपल्याला सहन करायला लागणार आहे? कारण आता ऑब्व्हियसली आता एप्रिल चालू आहे, मे मध्ये आता येईलच, पावसाळा तोंडावर येईल आता, तोपर्यंत ही कामं पूर्ण होणार आहेत का? नाही झाली तर <laughs>
आधीच पगार देत नाहीत, त्यामुळे त्यांनी ते अर्धवट काम सोडून ते पळून गेलेत कामगार. सो त्यामुळे आता मला माहीत नाही ते किती दिवसात आणि किती महिने लागणार आहेत विषय आहे.
त्यामुळे हा न संपणारा विषय आहे.
त्यामुळे त्याच्याबद्दल आपण कितीही कळकळीने बोललो तरी ते ते पोचलं पाहिजे ग.
तर <laughs> नाही, पण हे बोलायला हवं, हे सगळ्यांनी, हा, आणि सगळ्यांनी हे प्रश्न सतत विचारायलाच हवे आहेत, कारण
अगं पण ते तिथपर्यंत पोहोचत नाही ना, त्याचं काय?
ते पोचतील, पोचतील, पोचतील असं आपण हेच करू शकतो.
ते खोदून ठेवलंय, ते पगार देत नाही म्हणून पुढचं काम करत नाहीये, त्यामुळे करणार काय?
आपण दुसरं काही करू शकतोय का? आपण प्रश्न विचारण्याशिवाय काही करू शकत नाही आहोत सध्या, तर आपण तेवढंच करू शकतो.
होपफुली आपली ही कळकळीची विनंती त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
<laughs>
लवकरात लवकर कामं रस्त्याची संपवावी प्लीज.
हा, please please please,
तुम्ही जेवढे जास्त पैसे टाकाल तेवढे ते कामगार जास्त वेळ काम करतील आणि ते लवकर रस्ते बनतील.
let's hope for the best. म्हणजे ऑब्व्हियसली हे चांगल्यासाठीच चालू आहे हेही आम्हाला माहिती आहे, पण जरा काहीतरी अंदाज लवकर झालं तर बरं पडेल आम्हाला सगळ्यांना, एवढंच.